नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, AN मराठीमध्ये स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या महत्त्वाच्या बातमीसाठी.
राज्यामध्ये मागेल त्याला तळ योजनेसाठी मोठा प्रतिसाद. राज्यात आतापर्यंत 3.5 लाखाहून अधिक अर्ज आलेले आहेत. शासनाकडे अर्जाची गर्दी वाढल्याने अंतिम मुदत वाढवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. या योजनेत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये तळे खोदण्यासाठी 50% पर्यंत अनुदान मिळत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अर्जदार. या जिल्ह्यामध्ये एकाच जिल्ह्यामध्ये 18,000 शेतकऱ्यांनी मागेल त्याला तळे योजनेत सहभागी घेतला आहे व तसेच महसूल विभागाने अर्ज पडताळणी सुरू केली असून काही ठिकाणी काम सुद्धा चालू झालेले आहे. किसान ड्रोन योजनेला केंद्राची मंजुरी. शेतकऱ्यांना शेती फवारण्यासाठी आधुनिक ड्रोन वापरण्यासाठी 50% पर्यंत अनुदान दिले जाणार आहे. कृषी विभागाकडून प्रक्षेपण व प्रमाणपत्र मोफत देण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात ड्रोन प्रात्यक्षिकाला प्रतिसाद. जिल्ह्यातील माळशिरस येथे झालेल्या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक पाहिले. अनेक शेतकरी आता अर्ज भरण्यासाठी उत्सुक झाले आहेत.
हिंगोली बाजार समितीत सकाळपासून मोठी उलाढाल दिसून येत आहे. सुमारे 700 क्विंटल कापूस विक्री झाला असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसून आलेलं आहे. सोयाबीन दरात थोडी उसळी. नाशिक, अहमदनगर भागात दर वाढून 4800 रुपये प्रति क्विंटल. व्यापाऱ्यांमध्ये खरेदी सुरू झाली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्रावरती रांगा दिसून आल्या. शेतकरी वेळेत नोंदणी करून
भाव मिळवण्यासाठी उत्सुक दिसून आलेले आहेत. धान व तांदळाच्या सरकारी खरेदीला सुरुवात. राज्यातील सर्व केंद्रावर समर्थन दर लागू. पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा होणार.
पीक विमा हप्ता भरण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळाली. कृषी विभागाने शेवटची तारीख पुढे ढकलल्याने अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर ह्या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटू उद्या नवीन व्हिडिओसह. व मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.